विचार करा, तुमची एखादी वडिलोपार्जित जागा आहे. आता त्या जागेवर तुम्ही तुमच्या कष्टाच्या पैशानं एक बिल्डिंग बांधताय. बिल्डिंग बांधून पूर्णसुद्धा होते, फ्लॅट राहण्यासाठी तयार होतात. पण बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर काही गुंड तुमच्या बांधकामावर येतात आणि तुमच्या डोक्याला पिस्तूल लावून जबरदस्तीनं तुमच्या बिल्डिंगचा एक संपूर्ण मजला ते त्यांच्या ताब्यात घेतात. या सगळ्या प्रकरणात तुम्ही पोलिसात जाता, पण पोलीस कुठलीही कारवाई करत नाहीत. आता तुमच्या मनात उत्सुकता निर्माण झाली असेल की हा असा दिवसा ढवळ्या ताबा घेणारा माणूस नेमका कोण आहे? तर तो माणूस आहे निलेश बन्सीलाल घायवळ. हो, तोच nilesh Ghaiwal जो पासपोर्टचा घोळ करून लंडनला पळून गेलाय. आता या संपूर्ण ताबा घेण्याच्या घटनेचा नेमका घटनाक्रम काय आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यासोबतच पोलिसांनी निलेश घायवळवर कारवाई का केली नाही आणि कोणत्या नेत्यांचा फोन आला त्यामुळं ती थांबवली गेली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर घायवळच्या या गुन्हेगारी कृत्यांना नेमके कोणते नेते जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर स्टोरी सुरू होते 2018मध्ये. ठिकाण पुण्यातल्या कोथरूडमधलं एक प्राईम लोकेशन आणि या प्राईम लोकेशनवर असलेला 3 गुंठ्यांचा प्लॉट. हा 3 गुंठे प्लॉट एका व्यक्तीची वडिलोपार्जित जमीन आहे. आता FIRमध्ये त्या व्यक्तीनं स्वतःचं नाव सांगितलंय, पण त्याच्या सुरक्षेसाठी आपण त्याचं नाव घेणं टाळणार आहेत. तर त्या व्यक्तीचं नाव राम आहे असं समजा, त्यामुळं आपल्याला ही स्टोरी समजून घेणं सोपं जाईल. तर राम साहेबांचा कोथरूडच्या प्राईम लोकेशनला 3 गुंठ्यांचा प्लॉट असतो. आता या जमिनीवर राम साहेबांना एक बिल्डिंग बांधायची असते. म्हणजे आपण बिल्डिंग बांधू, त्या बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट तयार होतील ते आपण विकू किंवा भाड्यानं देऊ असं राम साहेबांना वाटतं. पण यात एक मोठी अडचण असते. काय होती ती अडचण? तर अडचण म्हणजे पैशांची अडचण. आता राम साहेबांकडं बिल्डिंग बांधण्यासाठी पैसे नव्हते. मग आता पैसे उभे करण्यासाठी त्यांनी एक मधला मार्ग निवडला. तो मार्ग म्हणजे पिंपरी चिंचवडमधले बहुतांश गाववाले निवडतात तो हा मार्ग. काय होता तो मार्ग? तर जागा मालक एका बिल्डरसोबत टायअप करतात, म्हणजे ही पार्टनरशिप असते आणि जमीन मालकाची जागा आणि बांधकामाचा खर्च हा बिल्डरचा असा हा करार असतो. आता राम साहेबांनी सुद्धा हेच केलं. त्यांनी त्या करारात बिल्डरला पार्टनर म्हणून घेतलं. आता जमीन राम साहेबांची आणि बिल्डिंग बांधण्याचा खर्च हा बिल्डरचा असं ठरलं जातं.
तर करारानुसार बिल्डिंग बांधून पूर्ण झाल्यानंतर जेवढे फ्लॅट होतील त्यापैकी 55% फ्लॅट हे बिल्डरला आणि 45% फ्लॅट हे जागा मालकाला असंही ठरतं. आता या करारानुसार बांधकामाला सुरुवात झाली. बेसमेंट आणि पहिला मजला हा बांधून झाला. पण एक दिवस बिल्डरनं रामसाहेबांना असं सांगितलं की nilesh Ghaiwal आणि त्याचे काही गुंड हे आपल्या साईटवर आले होते. त्यांनी हा कोथरूडचा एरिया माझा आहे आणि माझ्या एरियामध्ये तू माझ्या परवानगीशिवाय बांधकाम कसं काय करू शकतो अशी धमकी दिली. आता यावर पर्याय म्हणून बिल्डरनं रामसाहेबांना सुचवलं की आपण पार्किंगमधलं 300 स्क्वेअर फीटचं जे बांधकाम आहे ते निलेश घायवळला देऊ, म्हणजे ते बांधकाम त्याला मिळालं तर तो आपल्याला त्रास देणार नाही. आता बिल्डरला असं वाटत असलं तरीही ह्या बांधकामामध्ये एक प्रॉब्लेम येतो. काय येतो तो प्रॉब्लेम? तर काही दिवसानंतर कोरोना सुरू होतो. आता कोरोनाच्या परिस्थितीमुळं बिल्डरला बांधकाम पूर्ण करणं शक्य होत नाही, त्यामुळं बिल्डर या करारातून बाहेर पडतो. आता बिल्डर बाहेर पडल्यानंतर रामसाहेबांनी कुठून तरी पैसे उभे केले आणि स्वतः बांधकाम करण्याचा निर्णय घेतला. आता बांधकाम तर सुरू झालं आणि काही दिवसांनी काही लोक त्या बांधकामावर आले. यामध्ये nilesh Ghaiwal, sachin Ghaiwal, सागर चौधरी, माऊली तोंडे आणि निलेश शर्मा होते. यापैकी निलेश घायवळनं तुझ्या आधीच्या पार्टनरनं मला फ्लॅट देण्याचं आश्वासन दिलंय, त्यामुळं आता तू मला फ्लॅट दे, नाहीतर तुझं बांधकाम मी होऊ देणार नाही अशी धमकी दिली. या गोष्टीला अर्थातच रामसाहेबांनी नकार दिला, कारण ही जागा त्यांची वडिलोपार्जित जागा होती. त्यामुळं रामसाहेबांनी घायवळला फ्लॅट द्यायला नकार दिला. आता नकार ऐकून घायवळचा पारा चढला. त्यानं कमरेचं पिस्तूल काढलं आणि रामसाहेबांच्या डोक्याला लावलं आणि तो म्हणाला की माझ्या परवानगीशिवाय कोथरूडमध्ये कोणाची वीट रचण्याची हिंमत नाही आहे आणि तू बांधकाम करतोय. तुला जर बांधकाम करायचं असेल तर इमारतीचा एक मजला तुला मला द्यावा लागेल, नाहीतर मी तुला बांधकाम करू देणार नाही. आता अशा प्रकारानंतर कोणताही सामान्य माणूस आपसुकच घाबरणार, तसं रामसाहेब सुद्धा घाबरले. शेवटी कोणी जर डोक्याला बंदूक लावत असेल तर सामान्य माणसानं घाबरणं हे साहजिक आहे, कारण त्याच्या घरी बायको असतात, मुलं बाळं असतात, त्यांची त्याला काळजी असते. या सगळ्या कारणांमुळं रामसाहेब भीतीनं शांत राहिले. आपण बांधकाम पूर्ण करू आणि एकदा जर बांधकाम पूर्ण झालं त्यानंतर हा घायवळचा त्रास कमी होईल असं त्यांना वाटत होतं.
पण मधल्या काळात सुद्धा वारंवार गुंड त्यांच्या बांधकामाच्या साईटवर येत होते, त्यांना धमकावत होते, तू बॉसला फ्लॅट दिला नाही तर तुझा गेम होणार आणि तू कोथरूडमध्येच राहतो, त्यामुळं तुला आम्ही केलेल्या गेमची माहिती असेलच, असं म्हणत sachin Ghaiwal असेल, माऊली तोंडे असेल, सागर चौधरी असेल, निलेश शर्मा असतील, हे गुंड त्याला वारंवार धमक्या देत राहतात. हे लोक साईटवर येत असल्यामुळं आणि शिवीगाळ करत असल्यामुळं बांधकामावरचे कामगार तिथून सातत्यानं पळून जातात. असं असताना रामसाहेबांनी कसं बसं बांधकाम पूर्ण केलं. त्यानंतर या वर्षीच्या मे महिन्यात nilesh Ghaiwal, sachin Ghaiwal, ओमकार फाटक, निलेश शर्मा हे सगळे लोक रामसाहेबांच्या बिल्डिंगवर आले. त्यांच्यासोबत आणखी 5-7 लोक सुद्धा होते. त्यावेळीही निलेश घायवळनं रामसाहेबाच्या डोक्याला पिस्तूल लावलं आणि या सगळ्या गुंडांनी मिळून रामसाहेबांच्या बिल्डिंगमधला एक मजला स्वतःच्या ताब्यात घेतला. या मजल्यावर किती फ्लॅट होते तुम्हाला माहिती आहे? तर या मजल्यावर तब्बल 11 फ्लॅट होते. हे सगळे फ्लॅट निलेश घायवळनं स्वतःच्या ताब्यात घेतले. त्यानं या सगळ्या फ्लॅटला स्वतःचं कुलूप लावलं आणि त्याचा मावस भाऊ आणि त्याचे काही साथीदार हे तिथं राहायला सुद्धा लागले. आता एवढंच करून nilesh Ghaiwal काही थांबला नाही. त्यानं यातले काही फ्लॅट हे भाड्यानं सुद्धा दिले आणि बापू कदम नावाच्या माणसाला फ्लॅटचं भाडं जमा करण्याची जबाबदारी सुद्धा देऊन टाकली. विशेष म्हणजे हा तावा झाल्यानंतर रामसाहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांनी पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केली, पण पोलिसांनी त्याची कसलीही दखल घेतली नाही. म्हणजे बघा, जमीन त्या माणसाची स्वतःची आहे, तिथं तो स्वतःच्या पैशानं बांधकाम करतोय. त्या जमिनीशी किंवा त्या बांधकामाशी निलेश घायवळचा कसलाही संबंध नाहीये. तर ही घायवळ तिथं येतो आणि 11 फ्लॅटचा ताबा घेतो आणि हा माणूस पोलिसात तक्रार दाखल करायला गेल्यावर पोलीस त्याची तक्रार तर लिहून घेतात, पण घायवळवर कसलीच कारवाई करत नाही. आता विचार करा की आपण साधी नो पार्किंगमध्ये गाडी जरी लावली तरी पोलीस आपली गाडी उचलून नेतात आणि फाईन भरल्याशिवाय आपली गाडी सोडली जात नाही. पण घायवळनं लोकांचे फ्लॅट बळकावले तरीही पोलिसांनी घायवळवर कसलीच कारवाई केलेली नाही. का झालं असं? तर त्याचं कारण म्हणजे घायवळचं राजकीय कनेक्शन. गेल्या अनेक वर्षांपासून निलेश घायवळचे सत्ताधारी पक्षातल्या अनेक आमदार आणि मंत्र्यांसोबत जवळचे संबंध होते. म्हणजे माजी मंत्री राम शिंदेसोबत घायवळ सर्रासपणे फिरत होता. एवढंच नाही तर राम शिंदेच्या प्रचारात तो भाषणं सुद्धा ठोकत होता. त्याच्या या भाषणांचे व्हिडिओ तुम्हाला मीडिया आणि सोशल मीडिया दोन्हीकडे बघायला मिळतील.
आता घायवळ फक्त राम शिंदेंचा जवळचा होता का? तर तसं नाहीये. तो शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगरांचा सुद्धा निकटवर्तीय होता. त्यांच्या अनेक कार्यक्रमांमध्ये घायवळ उजळ माथ्याने फिरत होता. सोबतच धाराशिवचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार असलेल्या तानाजी सावंतांच्या पुतण्यासोबत सुद्धा घायवळची पार्टनरशिप होती असं सांगितलं जात आहे. सोबतच चंद्रकांत पाटलांचे खास असलेल्या समीर पाटलांसोबत घायवळचे चांगले संबंध होते असे आरोप रवींद्र धंगेकरांनी केले. आता या संपर्काच्या जोरावरच शिंदे मुख्यमंत्री असताना घायवळ शिंदेंना भेटायला मंत्रालयात गेला. आता थेट आमदार, मंत्री आणि मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोच असलेल्या माणसावर कारवाई करण्याची हिंमत पोलिसांमध्ये नाहीये हे उघड आहे. आणि समजा पोलिसांनी तशी हिंमत केली आणि वरून फोन आला तर ती कारवाई चालू ठेवण्याचा दम आणि तेवढा पाठीचा कणा हा पोलिसांमध्ये अजिबात नाहीये. त्यामुळं घायवळला आता अटक होईल, त्याच्यावर मकोका लागेल, तो जेलमध्ये जाईल, या सगळ्या गोष्टी होतील. पण जोपर्यंत घायवळसारख्या गुंडाला पोचणाऱ्या राजकीय हातांवर काही कारवाई होणार नाही तोपर्यंत एक घायवळ जरी संपला तरी नवनवीन घायवळ हे तयार होत राहतील, एवढं मात्र नक्की. आता हे विश्लेषण ऐकल्यानंतर निलेश घायवळला कोणी पोचला असं तुम्हाला वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.